सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहे. अशा वेळी नीटनेटकं तयार होणे तर साहजिकच आहे आणि म्हणूनच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे hartalika special look आणि तेही अगदी कमी प्रोडक्ट वापरून. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hello everyone, welcome back to my channel. तर सर्वात आधी मी चेहऱ्यावर मॉइश्चरायझर अप्लाय करणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. मॉइश्चरायझर लावल्यामुळे स्किन हायड्रेट राहते आणि मेकअपमुळे चेहरा निस्तेज सुद्धा होत नाही. त्याचबरोबर फाउंडेशन किंवा कन्सिलर व्यवस्थितपणे आपल्या चेहऱ्यावर फिक्स होते. तुम्ही कोणत्याही ब्रँडचं मॉइश्चरायझर यूज करू शकता. मेकअप करण्याच्या आधी चेहऱ्यावर मॉइश्चरायझर अप्लाय करण्याचा एक फायदा म्हणजे आपला मेकअप हा लाँग लास्टिंग राहते. मॉइश्चरायझरनंतर सेकंड स्टेप जी आहे ते म्हणजे प्रायमर. फाउंडेशन लावण्याआधी प्रायमर अप्लाय करणे खूप मस्ट आहे. येथे मी अगदी हलक्या हाताने प्रायमर फेसवर अप्लाय करत आहे. प्रायमरमुळे स्किन सॉफ्ट होते, मेकअप व्यवस्थितपणे सेट होतो आणि मेकअप व्यवस्थितपणे सेट झाला की चेहऱ्यावर ग्लो पण छान येतो. आणि आता थर्ड स्टेपमध्ये मी चेहऱ्यावर बीबी क्रीम अप्लाय करत आहे. बीबी क्रीम लावल्यामुळे चेहऱ्यावर अनेक क्रीम लावण्याची गरज भासत नाही आणि म्हणूनच आपल्या स्किन टोननुसार बीबी क्रीम किंवा फाउंडेशन परफेक्ट सिलेक्ट करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. फाउंडेशन लावल्यानंतर चेहऱ्याचा रंग पूर्वीपेक्षा डार्क होतो किंवा चेहरा जास्त चमकतो. बऱ्याच लोकांची अशी तक्रार असते आणि हे केव्हा घडते जेव्हा आपल्याला आपला परफेक्ट शेड माहीत नसतो. येथे मी सर्वात आधी ब्लेंडरने क्रीम ब्लेंड करून घेत आहे. मेकअप करताना एक गोष्ट लक्षात घ्या, कोणताही क्रीम चेहऱ्यावर अगदी घासून घासून अप्लाय करू नका. चेहऱ्यावरील काळे डाग लपवण्यासाठी आणि फ्लॉलेस मेकअपसाठी फाउंडेशन हे खूप महत्त्वाचे आहे. आपण आपल्या स्किन टोननुसार BB cream, CC cream, foundation काहीही यूज करू शकतो. बीबी क्रीम नंतर आता मी फेसवर अप्लाय करणार आहे कॉम्पॅक्ट पावडर.
हे आहे इबाचे कॉम्पॅक्ट पावडर 02 मीडियम शेल असा याचा शेड आहे आणि हे मी ॲमेझॉनवरून परचेस केले. पावडरसुद्धा मी ब्लेंडरनेच अप्लाय करते. ऑफकोर्स यामध्ये स्पंज आहे, बट ब्लेंडरमुळे फेस एरिया व्यवस्थितपणे कवर होतो आणि फिनिशिंगसुद्धा छान मिळते. प्रत्येकच इव्हेंटला आपण एकदम हेवी मेकअप करतो असे नाही. CC cream आणि पावडर लावून तयार होणारा मेकअप आपल्याला मीडियम कव्हरेज देते, म्हणून बऱ्याच मुलींना हे मेकअप आवडते.
नेक्स्ट स्टेपमध्ये मी अप्लाय करणार आहे आयशॅडो. मेकअपमध्ये आय मेकअप खूप महत्त्वाचं असते. येथे मी फेंट पिंक आणि रोज गोल्ड हे दोन शेड वापरणार आहे. आणि तुम्ही जर मेकअपमध्ये बिगिनर असाल तर एकदम लाईट शेड सिलेक्ट करा. जर आपण आयशॅडोसाठी 3 ते 4 शेड यूज केले तर ते मिक्स अँड मॅच करायला बराच वेळ लागतो. त्यामुळे मग जर कमी वेळात लवकर तयार व्हायचं असेल तर फक्त 1 किंवा 2 शेडमध्ये आय मेकअप करणे खूप इझी जातं. एकदम लाईट शेड वापरून मी आयशॅडो मेकअप करत आहे, जे की आपल्या आजच्या लुकवर व्यवस्थितपणे सूट होईल.
तुम्ही बघू शकता, लाईट शेड वापरून अतिशय सोप्या पद्धतीने अप्लाय केलेले हे आय मेकअप किती छान दिसत आहे. आता मी याच आयशॅडो पॅलेटमधला एक ब्लॅक कलरचा शेड घेतला व अँग्युलर ब्रशच्या सहाय्याने आयब्रोज फिल केल्या. तुम्ही इथे आयब्रोजसाठी एक वेगळी आयब्रो पेन्सिलसुद्धा वापरू शकता. तुम्ही बघू शकता, आयब्रोज फिल केल्यानंतर एक इन्स्टंट चेंज आपल्याला दिसत आहे. आता येथे मी लॅक्मीचं काजळ यूज करत आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचं यूज करू शकता. पण काजळ लावल्यानंतर डोळ्यांना खाज येत असेल किंवा डोळ्यातून पाणी येत असेल तर ते काजळ अवॉइड करा. त्याऐवजी तुम्ही दुसरे कोणतेही काजळ ट्राय करू शकता. जर डोळे छोटे असतील तर काजळ नेहमी वॉटर लाईनच्या बाहेर लावावे, जेणेकरून डोळ्यांचा आकार थोडाफार मोठा दिसेल. आणि आता मी येथे आयलाइनर यूज केलेलं नाही, त्याऐवजी मी काजळ लावले. मार्केटमध्ये आजकाल वेगवेगळ्या रंगाचे काजळ अवेलेबल आहे. जर तुम्ही कॉन्टॅक्ट लेन्स वापरत असाल तर काजळ लावणे अवॉइड करा, त्यामुळे तुमच्या लेन्सेसला नुकसान पोहोचू शकते. त्यानंतरची स्टेप म्हणजे ब्लशर. तर येथे आता मी ब्रशच्या सहाय्याने ब्लशर अप्लाय करत आहे आणि ब्लशर हे नेहमीच सर्क्युलर मोशनमध्ये अप्लाय करायचे असते. येथे मी अगेन फेंट पिंक कलरचा शेड ब्लशरसाठी यूज केलेला आहे. मार्केटमध्ये आता वेगवेगळ्या फॉर्ममध्ये ब्लशर अवेलेबल आहेत. जर तुमची स्किन ही ड्राय असेल तर त्यासाठी हायड्रेटिंग ब्लश फॉर्म्युला अप्लाय करा. ब्लशरमुळे स्किन ग्लो करते आणि लुकसुद्धा परफेक्ट बसतो. त्याचबरोबर आपण ब्लशर हे कॉन्टरिंग करण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. कन्सिलर किंवा आय मेकअप करण्यासाठी सुद्धा ब्लशरचा उपयोग करतात. लुकमध्ये इन्स्टंट चेंज दिसत आहे, तुम्ही बघू शकता.
येथे मी यूज करत आहे L'Oreal Paris signature matte liquid lipstick, ज्याचा शेड आहे 130 अमेज.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लिपस्टिक लाँग लास्टिंग आहे. हे लिपस्टिक यूज केल्याने आपले लिप्स कधीही ड्राय होत नाही. तुम्ही तुमच्या स्किन टोननुसार वेगळा कोणताही लिपस्टिक शेड निवडू शकता. मी हे लिपस्टिक ॲमेझॉनवरून परचेस केले आणि तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर तुमचे ओठ ड्राय होत असेल तर तुम्ही लिपस्टिक वापरण्याच्या आधी लिप बाम किंवा व्हॅसलीन अप्लाय करू शकता. शेप देण्यासाठी तुम्ही येथे लिप लायनरसुद्धा यूज करू शकता आणि मी येथे लिप लायनर यूज केलेलं नाही. आणि आता hartalika लुक असल्यामुळे मी येथे ग्रीन कलरमधून साडी वेअर केली. आपला मेकअप कितीही छान झाला असेल आणि जर आपली हेअरस्टाईल व्यवस्थित नसेल तर संपूर्ण लुक आपला चेंज होते. मेकअपमधील सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे हेअरस्टाईल. तर त्यासाठी मी येथे केसांचे मधातून पार्टिशन केले आणि दोन्ही साईडच्या लेयर ह्या हेअर पिनने अशा प्रकारे सिक्युअर करून घेतल्या आणि उरलेले जे केस आहेत ते व्यवस्थितपणे कंगव्याने सेट केले व ते मागच्या साईडला हेअर बँडने अशा प्रकारे सिक्युअर करून घेतले. संपूर्ण केस हेअर बँडने सिक्युअर केल्यानंतर त्या केसांचे मधातून पार्टिशन पाडले व ते एकमेकात ट्विस्ट केले.
आणि या ट्विस्ट केलेल्या केसांचा अशा प्रकारे बन करून घेतला व तो यू पिनने सिक्युअर केला. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छान सिंपल अशी आपली हेअरस्टाईल तयार झालेली आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही केस मोकळेसुद्धा ठेवू शकता. आपल्याकडे जर एखादा आर्टिफिशियल किंवा रिअल गजरा असेल तर तोही तुम्ही लावू शकता, त्यामुळे लुक अगदी परफेक्ट होणार आहे. मेकअप तर आपला ऑलरेडी झालेला आहे. आता आपल्याला प्रश्न पडतो की आपण ज्वेलरी कुठली वेअर करायची. तर येथे मी माझ्या साडीचा कलर हा ग्रीन असल्यामुळे मी ग्रीन स्टोनवाले इयरिंग कॅरी करत आहे. तुम्ही तुमच्या साडीवर मॅच होणारे कोणतेही इयरिंग निवडू शकता. आणि आता hartalika लुक म्हटल्यानंतर काळ्या मण्यांची पोत वेअर करणे सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे, त्याशिवाय आपला लुकच परफेक्ट होणार नाही. चोकर आणि गळ्यात एक मोत्याचा लॉंग नेकलेस अशा प्रकारे मी ज्वेलरी वेअर केलेली आहे. त्यानंतर आपल्या लुकला परफेक्ट करणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टिकली. तर मी येथे राऊंड शेपमध्ये टिकली लावलेली आहे. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही चंद्रकोरसुद्धा लावू शकता. आणि ऑफकोर्स आजच्या लुकसाठी ह्या बांगड्या ग्रीन कलरमध्येच असणार आहे. तर अशा प्रकारे मी मेकअपमधील बऱ्यापैकी स्टेप फॉलो करून एक मीडियम लेवलचा लुक तयार केलेला आहे. आणि तुम्हाला हा माझा लुक कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.